ज्या दिवशी अपमान झाला, सगळ्या लोकांना शिव्या दिल्या आणि शेवटी तुकोबारायांना हा माणूस संतन फंत म्हणला, आपण सहन कसं करता? माझी देहू संस्थांच्या लोकांना विनंती आहे, ठीक आहे, माझा ना आपल्या संस्थांचा त्या याचा संबंध नाही, काय नाही, तिथल्या आर्थिक व्यवहाराचा संबंध नाही, तिथल्या कसला निर्णय घेण्याच्या प्रक्रियेचा संबंध नाही, परंतु आपण कसं समर्थन करू शकता? जगद्गुरु तुकोबारायांचे अभंग या जरांगेंच्या सांगण्यावरून बदलले जातात. केवळ हाला हा म्हणायचं, अरे मी पण मराठा आहे, मराठ्याला आरक्षण मिळावं असं मलाही वाटतं, आम्ही रात्रंदिवस कष्ट केलेले आहेत. जरांगेंनी जो आरोप केलाय त्या आरोपाचं खंडन करताना मी असं खंडनच करत नाही, मी पुरावा देणार आहे. मला तिथं बोलवलेलं आहे. जरांगेच्या आसपास जी कोर कमिटी आहे, ती टीम आहे, जे सहकारी आहेत, त्यांनी हा प्रकार पाहिला आणि कुणालाच, कोणत्याही सज्जन, कोणत्याही सभ्य, कोणत्याही विवेकी, कोणत्याही प्रज्ञावान माणसाला जरांगे यांची भाषा, जरांगे यांनी केलेले बेछूट आरोप, त्या दिवशी त्या स्टेजवर शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या खाली दिलेल्या शिव्या या कुणालाही सहन होऊ शकत नाही. ही आपली संस्कृती नाही, ही आपली भाषा नाही. हे त्यांना वाईट वाटलं सगळ्या लोकांना. जरांगेंच्या बरोबर जे काम करतात ते गावकरी असतील, त्यांचे सहकारी असतील, त्यांनी मला फोन केला आणि त्यांनी सांगितलं, महाराज कालचा जो प्रकार झाला तो प्रकार त्याबद्दल आम्ही सगळे गावकरी, या आंदोलनाची टीम आपली माफी मागतो. माझ्याकडे पुरावा आहे, मी बिगर पुराव्याचं बोलणार नाही. मी आव्हान केलं वारंवार की जरांगेंनी पुरावे द्यावेत. मी आपल्याला त्यांचा आलेला फोन, मी त्यांना विनंती केली, मला आता माझ्या अस्तित्वाचा प्रश्न झाला ना, लोक आज समाज माध्यमावर माझ्यावर अतिशय भयानक खालच्या रीतीनं, कालपर्यंत मी तुमच्याकडे प्रेस व्हायच्या आधी मी खूप चांगला होतो, मी सत्य सांगितलं समाजाला आणि मी सत्य सांगायची, सत्याची किंमत फारच फारच असते. आज अशी परिस्थिती आहे की आमच्या सगळ्या घरच्यांना कसं जगायचं, कसं वागायचं, हा माझा सगळ्या समाजाला प्रश्न आहे. चांगली माणसं राजकारणात का येत नाही, का येत नाही? हे चिंतन आत्म हेच हे कारण आहे. कशाला या घाणीत जायचं, कशाला या चिखलात जायचं, कशाला सत्य सांगायला जायचं? मी आपल्या समोर तो पुरावा मांडतो की हे जे सगळे सहकारी आहेत त्यांचे, त्या सहकाऱ्यांनी मला स्वतःहून फोन केला आणि ते काय म्हणाले,
हॅलो. हा, हॅलो. हा, जय हरी महाराज. जय हरी.
आमची सगळी टीम बसलेली आहे इथं.
हा हा.
ते तुमची माफी मागायची कालच्या घटनेबाबत.
काय म्हणलं, वर जाऊन फक्त मी म्हणलं आंदोलन चालू ठेवा. तुकाराम महाराज देहू डोंगरावून आलो मी, भंडारा डोंगरावून. महाराजांचा निरोप आहे, तो का म्हणे माझं धाडीले निरोपा तुमची समाजाला गरज आहे, तुम्ही एक ग्लासभर पाणी प्या. अशी आम्ही सगळेजण, ते लहान मुलगी, सगळ्या महिला, सगळे लोक बसले.
महाराज,
ऐका ना, माझं ऐकून घ्या ना, माझं ऐका. मी फक्त एवढंच म्हणलो. मला लगेच म्हणले काय ते संतन फंतन मला नका सांगू, मला सारं माहिती, माझं वा तिकडे निघा निघा. ठीक आहे, आता आपण नाही.
आता मी मला माहिती आहे, ज्या माणसाच्या पोटात आग, तुमची गरज आहे आम्हाला, म्हणून आम्ही तुम्हाला प्रत्येक वेळा फोन करून बोलून घेतलं. तुमच्यातला सात्विकपणा पाहिला म्हणून आम्ही तुम्हाला पुढे केलं, बरोबर आहे का नाही? तुमची आमची ओळख होती का?
बरोबर. नाही नाही, नव्हती ओळख काय.
तर आमचं सगळ्याचं म्हणणं आहे की आम्ही सगळेजण माफी मागतो, पण तुम्ही इथं येणं आणि परत या आंदोलनात दिशा देणं गरजेचं आहे. मनोज दादासाठी, समाजासाठी तर तुम्ही परत पुढाकार घ्या. त्या बाबतीत आम्ही फेसबुकवर वाटल्यास आम्ही आमच्या बाईट देतो की जे काय काल झालं त्या बाबतीत आम्ही दिलगिरी व्यक्त करतो.
हा
म्हणजे तुम्ही जे ट्रोल होता, तुम्हाला जे बाकीचे कोणी काय बोलतंय त्या बाबतीत होणार नाही. तुम्ही वरती साधू संत जे नाराज झाले असतील तुमच्या ह्याचे देहूचे, त्यांनाही थोडस तुम्ही समज घ्या, समजून सांगा.
हा
आणि शेवटी साधू संत पोटात घेतातच चुका. जे काय काय समाजात आपण एक मिनिट बोला दादा. हॅलो महाराज, आम्ही सगळ्या पूर्ण टीम आम्ही तुमची माफी मागतो.
हा.
हे सोडून द्या, हे विषय असे चालत राहतात, पण समाजासाठी तुम्हाला यावं लागते महाराज.
हो. मला मान जय हरी, जय हरी.
संजीव,
तुम्ही खरंच ना काल आम्हाला बेकार वाटलं तुम्ही गेल्यानंतर बरं का महाराज.
हा ना, आम्ही अक्षरशः मान खाली करून जावं लागलं आम्हाला.
नाही ना, माहिती पाहिलं ते आम्ही, तुम्ही म्हणजे लईच हे झालं ते, त्याच्याकरता आम्ही माफी मागतो. त्याच्यामुळे म्हणलं सगळे आम्ही बसलो आता कमिटी सगळे.
नाही, तुम्ही सगळी माणसं चांगली.
ही क्लिप तुम्हाला पाठवून देतो मी सगळी.
महाराज, हा फोन पण कोणाचा?